श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. काल आपण लक्ष्मी कुंचनचा खूप सुंदर व्हिडिओ काल संध्याकाळी दाखवलेला आहे. असे लक्ष्मी कुंचन तुम्हाला कुठेही मिळणार नाही जे आपण डिझाईन केलेले आहे. आणि ते जे लक्ष्मी कुंचन आहे ना, ते आपण आपल्या अंबाबाईच्या महालक्ष्मीच्या कुंकवाने, म्हणजे तिथं जे हळदीचं महालक्ष्मीच्या दरबारात कुंकू मिळतं त्यांना त्याची पूजा करून मंत्र म्हणून संपूर्णपणे सिद्ध करून तुम्हाला दिले जाईल. तर ते लक्ष्मी कुंचन हवे असेल, मी कालच्या व्हिडिओत दाखवलंय, शेजारी इथं फोटो टाकेन किंवा व्हिडिओची लिंक खाली देईन मी तुम्हाला. पण खरं सांगते, मी स्वतः माझे कुंचन बदलले जेव्हा हे डिझाईन मला मिळाले, कारण अगदी पावशेर अर्धा किलो वजनाचं नुसतं ते कुंचन आहे आणि कायमस्वरूपी, म्हणजे तुम्ही आत्ता घेतलेत तर त्याला लाईफ टाईम काही होणार नाही. तुमची पुढची पिढीसुद्धा जर कुंचन सेवा करू इच्छित असेल तर त्यांच्यापर्यंत ते कायमस्वरूपी टिकेल असे ते कुंचन आहे. खूप सुंदर आहे, खरंच सांगते. कालचा व्हिडिओ जाऊन बघा. आता काही जणांना ना कालचा व्हिडिओ जाऊन बघा हेच जमत नाही की ताई कसा बघायचा. तर आत्ता तुम्ही व्हिडिओ बघताना तुम्हाला खाली माझा एक फोटो दिसतोय निळ्या ड्रेसमधला बघा, तो दाबायचा, त्यानंतर वरती व्हिडिओ येईल, त्यामध्ये कालचाच अगदी आत्ताच्या खालचा व्हिडिओ आहे लक्ष्मी कुंचन, तो बघा. तुम्हाला त्याच्यात संपूर्ण माहिती दिली आहे. त्याची प्राइस विचारायची असेल तर 7757949441 या माझ्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया कॉल करू नका, कारण कॉल खूप येतात आणि तेवढे कॉल उचलण्यासाठी खरंच वेळ कमी पडतो. इच्छा असते, असं नाही की मला कॉल उचलायचे नसतात, पण वेळ कमी पडतो आणि मग कॉलमध्ये वेळ गेला की मग कामामधला वेळ कमी होतो. त्यामुळे तुमच्या ऑर्डर तुम्हाला लवकर लवकर हव्या असतील तर कृपया तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा. ऑर्डर पेंडिंग आहेत काळजी करू नका, तुम्हाला माझ्या प्रत्येक ऑर्डर अगदी घरपोच मिळणार आहेत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला लाल किताब मधले दोन अतिशय प्रभावशाली असे उपाय सांगणार आहे, जे केल्याने गरीबातला गरीब माणूस सुद्धा कष्ट करत असेल तर, ही म्हणजे अगदी महत्त्वाची सूचना आहे, कष्ट करत असेल तर गरीबातली गरीब व्यक्ती सुद्धा श्रीमंत होऊन त्याच्या आयुष्यामध्ये राजयोग येऊ शकतो. पुन्हा एकदा सांगते, गरीबातली गरीब व्यक्ती सुद्धा कष्ट करत असेल तर त्याच्या आयुष्यात राजयोग येऊ शकतो. आणि ज्यांची आर्थिक परिस्थिती मिडल क्लास आहे त्यांना तर श्रीमंतीचा योग अगदी लवकर येईल आणि श्रीमंत आहेत ते अधिक श्रीमंत बनतील. असे दोन महाउपाय लाल किताब मधले जे सगळ्यांच्या कुंडलीला सगळ्यांच्या राशीला चालतात. अशी कोणतीच अट नाहीये की या राशीला चालणार नाही, यांना चालणार नाही, ऑल ओव्हर सगळ्यांसाठी आहेत. मात्र त्याची एक अट आहे की कोणत्या दिवशी सुरुवात करायची हे तुम्ही नमूद करून घ्या की कुठल्या दिवशी सुरुवात करायची. तर तुम्हाला फक्त 4 दिवस सोडून, पिरियडचे नव्हे, पिरियडचे तर सोडायचे आहेत, आणि बाकी बघा नवमी चतुर्थी म्हणजे प्रत्येक महिन्यातली नवमी चतुर्थी आणि चतुर्दशी हे 3 दिवस, नवमी चतुर्थी आणि चतुर्दशी हे 3 दिवस सोडून आणि पिरियडचे 4 दिवस सोडून कधी पण ही रेमेडी तुम्ही करू शकता. वर्षभर करायची न चुकवता. खूप जास्त सोपी रेमेडी आहे. काय करायची आहे बरं रेमेडी, तर तुम्हाला सांगते की एक अशी म्हणजे थोडीशी माती घ्यायची आहे, चांगली शेतातली माती जी असते काळीभोर ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी चंदन पावडर घालायची आहे. घरामध्ये जी उपलब्ध आहे ती घाला. चंदन पावडर म्हणजे खूप महागातली 1000 रुपये 500 रुपये अशी नाही, जी तुम्हाला सहज उपलब्ध होईल ती चंदन पावडर त्या मातीमध्ये घालायची आणि ते चांगलं किंचित पाणी घालून त्याचा गोळा करून घ्यायचा, जसा कणकेचा करतो. माती चाळायची अगोदर, बरोबर, माती चाळली, त्याच्यामध्ये चंदन पावडर एक चमचाभर घातली, बास आहे. त्यानंतर त्याची चांगला घट्ट गोळा मळून त्याच्या बारीक बारीक गोळ्या तयार करायच्या. बारीक म्हणजे साधारण बघा केवढ्या मी सांगते तुम्हाला, चणा डाळीपेक्षा थोड्या मोठ्या, शेंगदाणा एवढ्या गोळ्या करायच्या. बघा हा उपाय आहे, म्हणजे हे जर तुम्ही दोन्ही एकत्र करून त्याची गोळी बनवाल तेव्हा तुमचा बुध प्रचंड जास्त स्ट्रॉंग बनतो. आणि हा माझ्या मनाचा उपाय नाही, हा लाल किताब मधला उपाय आहे जो बऱ्याच चॅनेलवर प्रचलित पण झालेला आहे. असं नाही की मी हा पहिल्यांदा सांगत आहे, पण काही लोकांपर्यंत हा उपाय नसेल पोचला तर त्यांनी खूप जास्त याच्यासाठी कष्ट घ्या. उपाय करायला विसरायचा नाही, खंड नाही पडला पाहिजे. भले तुम्ही कुठेही जा, गावाला जा, कुठेही जा, त्या गोळ्यासोबत घेऊन जायचं. त्या गोळ्या करून त्या कडक उन्हात चांगल्या वाळवायच्या. हा, तुम्हाला जर शेतातली माती मिळाली नाही तर जी नर्सरीवाल्यांकडे माती असते ती घेऊन आलात तरीही चालेल. ती चाळा, स्वच्छ करा, चाळून स्वच्छ करा, खडे काढा आणि त्याच्यामध्ये चंदन पावडर घालून त्याच्या बारीक गोळ्या आपल्याला तयार करायच्या आहेत. उन्हात वाळवल्या. त्यानंतर तुम्हाला जे सांगितलं नवमी, चतुर्थी, चतुर्दशी हे 3 दिवस सोडून बरं का, सुरुवातीचा दिवस सांगते मी, नंतर तुम्हाला त्याच्यात हे दिवस आले तरी चालतील, पण मला आज सुरुवात करायची आहे तर आज नवमी नकोय, आज चतुर्थी नकोय आणि आज चतुर्दशी नकोय, मध्ये दिवस हे आले तर चालतील. अशी सुरुवात तुम्हाला म्हणजे पंचमीला साधारण तुम्ही सुरुवात करू शकता, कुठल्याही महिन्याच्या पंचमीला. आणि ही गोळी आहे ती कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन ठेवा, गणपती असतील, महाराज असतील, कुठल्याही मंदिरात जाऊन तुम्हाला ही गोळी ठेवून यायची, बाकी काहीच करायचं नाहीये.
मनोमन देवाजवळ प्रार्थना करायची, जी तुमची इच्छा आहे की मला भरपूर पैसा हवाय, मला घर हवंय, मला जे काही म्हणजे जी तुमची इच्छा असेल ती बोलायची आहे. हा आहे पहिला उपाय. ताई किती दिवस करू, हा पहिला प्रश्न असतो. कायमचा करा जोपर्यंत छान दिवस येत नाहीत. आणि छान दिवस आल्यावर विसरून जाऊ नका की आपण ही रेमेडीमुळे पुढे आलोय, म्हणूनही करत राहा. जोपर्यंत तुम्ही हा उपाय करताय आणि जोपर्यंत तुम्हाला रिझल्ट येत नाहीये तोपर्यंत हा उपाय गुप्त ठेवायचा आहे. जेव्हा तुम्हाला चांगले रिझल्ट येतील आणि अगदी जवळची व्यक्ती आहे ज्यांना तुम्ही हे सांगू शकता त्यांना तुम्ही हा उपाय सांगू शकता. तोपर्यंत अगदी नवरा करत असेल तर बायकोला, बायको करत असेल तर नवऱ्याला सुद्धा नाही कळलं तर चालेल. घरातल्या व्यक्तींना कळलं खरं तर हरकत नाही, पण आपल्यालाच माहित नाही की आपल्या घरातली आपल्या कोणती व्यक्ती विरोधात आहे, म्हणून तुम्हाला मी हे सांगत आहे. दुसरा एक जो उपाय आहे तो पण खूपच जास्त सोपा आहे. आपल्याच डोक्याचा एक केस कंगव्यात गळलेला नाही, आपल्या डोक्याच्या मुळापासून काढलेला एक केस लहानसा घ्यायचा किंवा जेवढा असेल तो एका वाटीत मध घ्यायचा, त्या मधामध्ये डीप करायचा, मनात डीप करायचा म्हणजे मधात बुडवून घ्यायचा. कुठल्याही दिवशी पिरियड सोडून तुम्ही हा उपाय करू शकता. आणि घरातली तुळस सोडून दुसरं जे झाड असेल त्या झाडाच्या मातीत तुम्हाला हा रोवायचा आहे. एकच दिवस करायचा, एकदाच करून सोडून द्यायचा. सेम डे पासून तुम्हाला रिझल्ट, त्या दिवशीपासून रिझल्ट तुम्हाला दिसू लागेल. बघा करून. हे 2 उपाय आहेत आणि हे लाल किताब मधले उपाय आहेत. याचा रिझल्ट तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगते. मात्र पुन्हा एकदा शेवट जाता जाता सांगते की ज्याच्या अंगात जिद्द आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, त्यालाच फक्त जर फळ मिळत नाही की ताई आम्ही खूप कष्ट करतो, बऱ्याच मेसेज येतात की ताई माझा नवरा इतके कष्ट घेतो ना पण त्याच्या हाती यश येत नाही. एक्झॅक्टली त्याच व्यक्तींसाठी हा उपाय काम करेल. बाकी ज्यांना खूप काही कामच करायचं नाही पण पैसा पाहिजे, ज्यांना लॉटरीच्या तिकिटाची अपेक्षा आहे त्यांना, ज्यांना वाटतं की मला वडल्या संपत्ती मिळावी अचानक, अशांसाठी हा उपाय 1%ही काम करणार नाही. स्वतःची मेहनत ही पाहिजेच पाहिजे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.